नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या नंतर बीड राज्यामध्ये चर्चेच्या स्थानी आलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने सुरेश धस, त्याचबरोबर बीडमधील चार आमदारांनी बीडचं पालकमंत्री पद धनंजय मुंडेंना देऊ नये अशी मागणी केलेली होती आणि त्याचबरोबर बीडचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अशी विनंती सुद्धा करण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगाने नुकतीच पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांना देण्यात आलं आणि त्याच अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार हे ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालं होतं. मध्यरात्री अजित पवारांनी बीडचा दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी जिल्हाधिक जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी तब्बल दोन हजार वाळू माफियांना नोटीस पाठवल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि त्याच अनुषंगाने आपला चर्चेचा विषय आहे अजित पवारांचा मध्यरात्री बीड दौरा आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या तब्बल नऊ हजार सह्या. बीडमध्ये नेमकं काय घडतंय आणि याच विषयी माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, बीडचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अशी विनंती सुरेश धसांनी केलेली होती. ज्या पद्धतीचं बीडमध्ये सध्या राजकीय बीडमध्ये जे सामाजिक वातावरण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळतंय आणि मध्यरात्री अजित पवारांनी बीडचा दौरा केला आणि त्यानंतर वाळू माफियांना जिल्हाधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवलेल्या आहेत, नेमकी काय माहिती आहे?
प्रशासनातला खमक्या आणि किंवा मग प्रशासनातला दादा अशी ज्यांची ओळख आहे त्या अजित पवारांकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अठरा जानेवारीला जी यादी आली त्या यादीमध्ये देण्यात आलं. पुणे आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार असणार आहेत आणि या दादांनी आता दादागिरी जी आहे ते बीडमध्ये आपली चालू केलेली आहे प्रशासनाच्या दृष्टिकोनातलं, म्हणजे वेळेला पर्टिक्युलर असणारा नेता किंवा प्रशासनाला योग्य शिस्त लावणारा नेता, प्रशासनावर उचक असणारा नेता अशी ओळख असणाऱ्या अजित पवारांनी आपला नियोजित जालना दौरा आटोपून लातूरकडे जात असताना मध्यरात्री साधारणतः दीड वाजता बीडचा जिल्हा दौरा केला. बीडचे जिल्हाधिकारी म्हणून, बीडचे पालकमंत्री म्हणून अजित पवारांचा हा पहिलाच दौरा होता आणि बीडचे जिल्हाधिकारी अविनाश फाटक यांच्यापासून अगदी प्रशासनातले सगळेच अधिकारी जे आहेत ते या दौऱ्याला उपस्थित होते. प्रोटोकॉल प्रमाणे सगळं नमस्कार चमत्कार झाल्यानंतर अजित पवारांनी कलेक्टरांसोबतची एक बैठक घेतली. कलेक्टर सोबत झालेल्या बैठकीमध्ये ही बैठक पार पडतेच आहे तोवर अजितदादांनी प्रशासनाला काही सूचना देखील केल्या आणि ही सूचना झाल्या दिल्यानंतर, ही बैठक आटोपल्यानंतर तात्काळ बीडचे जिल्हाधिकारी अविनाश फाटक यांनी दोन हजार वाळू तस्कर माफियांना जी आहे ती नोटीस बजावलेली आहे आणि ही नोटीस बजावण्यासाठी राजरत्न एक दोन नव्हे तर तब्बल नऊ हजार सह्या ज्या आहेत त्या बीडचे जिल्हाधिकारी अविनाश फाटक यांनी केल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच बीड जिल्ह्यातली काय ढासळलेली कायदा सुव्यवस्था असेल, बीड जिल्ह्यामध्ये राखेवरून होणारं राजकारण, राखेवरून वाढणारी गुंडगिरी, हे सगळे प्रकार असतील, हे सगळं सुधारून क्राईम कॅपिटल अशी सिटी अशी झालेली ओळख बदलून बीड शहराला पुन्हा संतांचा जिल्हा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा अशी असणारी जी ओळख आहे ती ओळख देणं आणि यासोबतच बीड जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था अबाधित राखणं याची जबाबदारी ही अजित पवारांना पालकमंत्री या नात्याने पार पाडायची आहे. आणि त्यांची धडाकेबाज सुरुवात अजित पवारांनी काल मध्यरात्री केलेल्या बीड दौऱ्यातून झाली असं <coughs> म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
संकेत, जर आपण पाहिलं तर पालकमंत्री पदावरून मोठा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. जर आपण पाहिलं तर गडचिरोलीचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलं आणि ज्या बीडमध्ये सध्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्या बीडचं पालकमंत्रीपद जे आहे ते अजित पवारांनी स्वीकारलं. कुठेतरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी चॅलेंज स्वीकारल्यासारखं वाटतंय.
निश्चितच राजरत्न, म्हणजे devendrafadnavis यांचा नेहमी ड्रीम प्रोजेक्ट असा राहिलेला आहे की नक्षलग्रस्त गडचिरोली किंवा नक्षली गडचिरोली अशी ओळख बदलून स्टील सिटी ऑफ इंडिया अशी गडचिरोलीची ओळख जी आहे ती करायची आहे. पोलाद सिटी अशी गडचिरोलीला ओळख निर्माण करून द्यायची आहे. आणि त्या अनुषंगाने ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या फडणवीस थ्री पॉईंट ओ मध्ये लगेच तात्काळ कामाला सुरुवात जी आहे त्या दृष्टिकोनातून झाल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे एक जानेवारीला सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीचा दौरा केला होता आणि सामनातून देवेंद्र फडणवीसांचं त्यावेळी देवाभाऊ अभिनंदन असा अग्रलेख लिहून अभिनंदन देखील करण्यात आलं होतं. गडचिरोलीला स्टील सिटी अशी ओळख देण्यासाठी मुख्यमंत्री ज्याप्रमाणे प्रयत्न करतायत त्याप्रमाणे बीड जिल्ह्याला क्राईम सिटीतून मुक्त करण्यासाठी, बीड जिल्ह्याला गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त तथा नियोजन मंत्री आणि राज्य उत्पादन शुल्क मंत्री ajitpawar जे आहेत ते देखील प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यामुळे तू जसं म्हटलंस की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी हे चॅलेंज स्वीकारलंय का, तर निश्चितच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे. गडचिरोलीला ज्याप्रमाणे नक्षल मुक्त करायचं आहे त्यावेळी त्याचबरोबर बीडला सुद्धा गुन्हेगारी मुक्त करायचं आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सुद्धा एक प्रकारे आव्हान जे आहे ते स्वीकारलेलं आहे. ते महाबळेश्वरमध्ये अनेक प्रकल्प जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तिकडे मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीला पोलाद सिटी बनवायचं ठरवलंय, अजितदादांनी बीडला गुन्हेगारी मुक्त करायचं ठरवलंय, तर तिकडे एकनाथ शिंदेने सुद्धा चांगल्या अर्थाने महाराष्ट्राला पुरगत करण्यासाठी प्रयत्न करायचं ठरवलंय. म्हणजे राजरत्न जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे ते म्हणतायत त्याप्रमाणे जर खरंच कृती करून दाखवली तर जी महायुतीची स्लोगन आहे महाराष्ट्र आता थांबणार नाही, ते खऱ्या अर्थाने सत्यात उतरेल असं पाहायला मिळू शकतं.
संकेत, जर आपण पाहिलं तर बीडचं पालकमंत्रीपद ajitpawar यांच्याकडे देण्यात आलेलं आहे, परंतु इम्तियाज जलील यांनी काही दिवसांपूर्वी बोलताना असं सांगितलं होतं की बीडचं का पालकमंत्रीपद हे फक्त कागदावर राहू नये. जर पाहिलं तर धनंजय मुंडे जर हे पाहिलं तर बीडचं पालकमंत्रीपद जर पाहिलं तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला सर्वात मोठा नेता जर पाहिलं तर धनंजय मुंडे आहेत. आता काही राजकीय अडचणीमुळे धनंजय मुंडेंना बाजूला करण्यात आलेले आहे आणि अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे आणि ज्या पद्धतीने इम्तियाज जलील यांनी सांगितलं की बीडचं पालकमंत्रीपद हे फक्त कागदावरतीच राहू नये तर ते
शॅडो कॅबिनेट, शॅडो पालकमंत्री म्हटले.
शॅडो पालकमंत्रीपद असं राहू नये असं सुद्धा म्हटल्याचं पाहायला मिळालेलं. तुला काय वाटतं?
राजरत्न केवळ इम्तियाज जलीलच नव्हे तर अनेक जणांनी असाच विषय जो आहे तो प्रामुख्याने पुढे आणल्याचं पाहायला मिळतं की अजितदादा हे केवळ कागदोपत्री दिसणारे, माहिती जनसंपर्क प्रसारालयाने काढलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये राज्यपालांच्या आणि मुख्यमंत्र्यांनी जे काही ते पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली त्याच्यामध्ये दिसणारे पालकमंत्री असे ajitpawar असतील, मात्र पडद्यामागून धनंजय मुंडे हे शॅडो पालकमंत्र्याची भूमिका जी आहे ते निभावतील. म्हणजे सुरेश धस, संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया हे ज्याप्रमाणे आरोप करतात की धनंजय मुंडे कागदोपत्री पालकमंत्री होते मात्र प्रतिपालकमंत्री हा वाल्मिक कराड होता, तर तसा आरोप काही इथंही होताना आपल्याला पाहायला मिळतो. मात्र अजित पवारांना ज्यावेळी या संदर्भातला प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी अजित पवारांनी ज्याने प्रश्न विचारला त्याच माध्यमकर्मी पत्रकाराला पुन्हा फेर सवाल केला होता की तू अजित पवारला किती वर्ष ओळखतोस, त्याच्यावर त्या पत्रकारांनी उत्तर दिलं होतं अनेक वर्ष ओळखतो. मग अजित पवार असलं काही खपवून घेतो का? मग त्यामुळं अजित पवार हेच कागदोपत्री आणि शाडो अशा सगळ्या भूमिकेतले एकसंध पालकमंत्री असतील. बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण करून राजरत्न बीडमध्ये जर आपण पाहिलं आता अगदी कालच तेरा सरपंच आणि एक चारशे अठरा सदस्यांचं प्रमाणपत्र देखील रद्द करण्यात आलेलं आहे. अशा वेळी खंबीर प्रशासकाच्या भूमिकेमध्ये अजित पवारांना जाऊन काम करावं लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून अजित पवारांनी पावलं देखील उचललेली आहेत. बघू आता पुढच्या काळामध्ये खरंच बीड गुन्हेगारी मुक्त होतं का आणि अजित पवार हेच दोन्ही कॅबिनेटमध्ये म्हणजे जलीलांचा आरोपही खोटा ठरतो का, विरोधी पक्षांचा आरोपही खोटा ठरतो का आणि बीडमध्ये कायद्याचं राज्य प्रस्थापित होतं का?
आणि सुषमा अंधारे यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं होतं, मला आठवतंय संकेत, त्या म्हणाल्या होत्या की रक्तरंजित बीडची ओळख पुसून तिथं हरित बारातमारीचा हरि हरित पॅटर्न बीडमध्ये राबवला जातो का, असं सुद्धा सुषमा अंधारे यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं.
बारामतीचा हरित पॅटर्न
काय सांगितलं?
निश्चितच सुषमा अंधारेंनी तर मला वाटतं राजरत्न अठरा जानेवारीला साधारणतः नऊ वाजून पंधरा मिनिटांनी की त्याच्या आसपास पालकमंत्र्यांच्या याद्या जाहीर झाल्या आणि हार्डली सडनली पुढच्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये सुषमा अंधारेंनी त्यांचा व्हिडिओ जो आहे तो प्रसारित केला. रक्तरंजित बीडचा पॅटर्न बदलून अजित पवारांनी हरित पॅटर्न बारामतीचा जो आहे तो बीडमध्ये प्रस्थापित करावा. त्याच्यामध्ये त्यांनी असंही म्हटलं होतं की काही सन्माननीय अपवाद वगळता बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे केवळ एका कुटुंबामध्ये राहिलेलं आहे. अर्थात त्यांचा रोख कोणाकडे होत आहे महाराष्ट्राला काही वेगळं सांगायची गरज नाही.
आणि असं सगळं असताना आता अजित पवारांनी प्रशासकाच्या भूमिकेमध्ये जाऊन बीडचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. त्यामुळे निश्चितच अपेक्षा हीच आहे आहे जी याप्रमाणे सुषमा अंधारे म्हटलं तसं की बीडचं रक्तरंजित पॅटर्न बदलून बारामतीचा हरित पॅटर्न तिथे प्रस्थापित करावा. विरोधी प्रत्येकच विरोधी पक्ष म्हणजे आज सकाळी सुद्धा आपण आता लाईव्हला बसलोय, अगदी पाच मिनिटापूर्वी बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा अजित पवारांची भेट घेतलेली आहे.
आणि आष्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी सुद्धा अजित पवारांची भेट घेतली.
आणि सुरेश धसांची भेट जर आपण पाहिलं तर ती पीक विमा योजनेतल्या घोटाळ्यापासून अगदी त्यांनी काल जी नवी बिल बीडची क्राईम फाईल ओपन केली आहे, महादेव मुंडेंच्या आत्महत्या किंवा त्या दर्शना कळसे ज्या चेतना कळसे ज्या आहेत त्यांच्या जे प्रकरण त्यांनी उघडकीस आणलेलं आहे, या सगळ्या अनुषंगाने आजची भेट सुरेश धसांची तर महत्वाची होती. संदीप क्षीरसागरांची भेट याच्यासाठी महत्वाची होती की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार पहिल्या दिवसापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणावर अगदी ठामपणे भूमिका मांडणारा आमदार, सभागृह गाजवणारा आमदार, प्रत्येक पुरावे जे आहेत ते सभागृहाच्या पटलावर हिवाळी अधिवेशनात ठेवणार आणि त्यानंतर बीड, आष्टी, पातो पाटोदा या सगळ्याबरोबरच बीड, परभणी, जालना, हिंगोली, पंढरपूर, अकोला या ठिकाणी जे काही जनाक्रोश मोर्चे झाले त्या जनाक्रोश मोर्चामध्येही हा लढा संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आहे असं म्हणणारा आमदार. आणि अशा वेळी संदीप क्षीरसागरांनी अजितदादांची भेट घेत दादांनी कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करावेत, दादांनी बीड प्रशासनाला शिस्त जी आहे ती लावण्यासाठी प्रयत्न करावेत अशी व्यक्त केलेली इच्छा. त्यामुळे निश्चितच संदीप क्षीरसागरांची भेट याकरता महत्वाची आहे. राजेंद्र,
संकेत, ज्या पद्धतीनं अजित पवारांनी मध्यरात्री बीडचा दौरा केला, जिल्हाधिकाऱ्यांना काही आदेश दिले, काही सूचना केल्या आणि त्यानंतर दोन हजार वाळू माफियांना जे अवैधरित्या वाळूचा उपसा करतात त्या वाळू माफियांना जे आहेत जिल्हाधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवल्या आणि त्यानंतर जर पाहिलं तर संदीप क्षीरसागर असतील किंवा सुरेश धसांनी घेतलेल्या भेटीला वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे.
निश्चितच अजित पवारांनी तर सुरुवातीपासूनच म्हणजे अजित पवार ज्यावेळी पुण्याचे पालकमंत्री झाले राजरत्न, म्हणजे कोविडमध्ये सुद्धा अगदी महाराष्ट्र आत्ता थांबणार नाही असं महायुती आत्ता म्हणत असेल तरी अजितदादा त्यावेळी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होते आणि प्रशासनाला मध्ये एक दबदबा निर्माण व्हावा किंवा डे वन पासून कोविडमध्ये सुद्धा अजित पवार पुण्यातल्या काउन्सिल हॉलमध्ये बसून दर शुक्रवारी आढावा बैठका घेत होते. नंतर माध्यमांना त्या संदर्भातली माहिती देत काय घडलंय किंवा आठवड्याभरासाठी काय करणार आहोत, काय बंद काय चालू याची सूचना देत होते. तडाखेबंद निर्णय कोविडच्या काळामध्ये ते घेत होते आणि त्यामुळं काल ज्यावेळी अजित पवारांनी बीडचा दौरा केला त्यावेळी सगळ्यांच्याच आशा पल्लवित झाल्या की चला बाबा बीडमध्ये कायद्याचं राज्य पुन्हा एकदा प्रस्थापित होईल, सुशासन प्रस्थापित होईल आणि कायदा सुव्यवस्थेचा धाक या निमित्तानं बसेल आणि त्याची सुरुवात बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तात्काळ अजितदादांची बैठक संपते, दादा लँड होत आहेत, तो वरच त्यांनी दोन हजार वाळू तस्कर माफियांना जी आहे ती नोटिसा धाडलेल्या आहेत आणि नऊ हजार सह्या ज्या आहेत त्या त्यांनी या निमित्तानं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि यानंतर दादांच्या BEED दौऱ्यानंतर आष्टी पाटोदा शिरूरचे भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस आणि बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतलेल्या भेटीला निश्चितच वेगळं महत्व प्राप्त होतंय.
बीडमध्ये वाढलेली गुन्हेगारी रोखण्यात अजित पवारांना यश येतं का? ज्या बीड जिल्ह्याची ओळख हा संत परंपरेचा जिल्हा म्हणून आहे, ज्या बीड जिल्ह्याची ओळख जी आहे प्रति सरकारची ज्यांनी स्थापना केलेली होती त्या क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा म्हणून आहे, ज्या बीड जिल्ह्याची ओळख गोपीनाथ मुंडेंचा बीड जिल्हा म्हणून आहे, ज्या बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून आहे, ज्या बीड जिल्ह्याची ओळख कष्टकऱ्यांचा जिल्हा म्हणून आहे, त्या बीड जिल्ह्याची ओळख पुन्हा एकदा अजित पवार.
आणि बीड जिल्ह्याची एवढीच ओळख नाही राजरत्न, बारा ज्योतिर्लिंग जी आहेत या बारा ज्योतिर्लिंगांमधलं पाचवं ज्योतिर्लिंग धनंजय मुंडेंच्या मतदारसंघात परळी वैद्यनाथ मध्ये आहे. त्यामुळं आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक अं, क्रांतिकारकांची भूमिका अशी ज्या बीडची ओळख आहे त्या बीडला लागलेलं हे जे गुन्हेगारीचं ग्रहण आहे ते मिटवणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातनं हे अजितदादांच्या बीड दौऱ्याच्या निमित्तानं अं, हे गुन्हेगारी मुक्त झालेला युक्त झालेला बीड जिल्हा जो आहे तो गुन्हेगारी मुक्त अजित पवार करतील अशा अपेक्षा सर्वसामान्यांना आहे.
निश्चितपणे जे खमके नेतृत्व म्हणून ओळखले जातात ते अजित पवार, एक उत्तम प्रशासक म्हणून जे ओळखले जातात ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीडमधील गुन्हेगारी रोखण्यात यश मिळतं का? आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं बीडचा रक्तरंजित इतिहास जो आहे तो पुसून बारामतीचा हरित पॅटर्न अजित पवारांना बीडमध्ये राबवण्यात यश येतं का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आणि अशाच महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.